आज सर्वप्रथम स्वर्गवासी हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे. सर्वप्रथम त्यांना विनम्र अभिवादन करून आज बीड या ठिकाणी आमच्या कार्यालयामध्ये पत्रकार परिषदेचे मी आयोजन केलं आहे. पत्रकार परिषद मी घेतल्यानंतर मला अनेक पत्रकार बांधवाचे सगळ्यांचे फोन आले, नेमकं पत्रकार परिषद कशाची आणि काय निमित्त आहे. मी पत्रकार परिषद आज 23 जानेवारी बाळासाहेबांचा जयंतीचा दिवस नेमून एक नव्याने एक संघटना सुरू करीत आहे. त्या संघटनेचं नाव सरपंच उपसरपंच संघटना महाराष्ट्र राज्य हे माझं त्याचं नोंदणीचं प्रमाणपत्र देखील आलेलं आहे. त्याचा मी अध्यक्ष म्हणून पूर्ण महाराष्ट्रभर या संघटनेचं जाळं पसरणार आहे. त्याची सुरुवात आज बीडचे सरपंच संघटनेचे जिल्हा प्रमुख पण मी या ठिकाणी जाहीर करणार आहे. आणि या संघटनेचे मग मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, सर्व जिल्ह्यामध्ये, कारण की माझ्या या संघटनेचं कार्यक्षेत्र हे पूर्ण महाराष्ट्र आहे. त्याचं जे कार्यक्षेत्र आहे हे पूर्ण महाराष्ट्र आहे संस्थेचं कार्यक्षेत्र. आणि या संघटनेच्या माध्यमातून गेली 20 वर्ष झालं मी ग्रामपंचायतच्या माध्यमातून माझी राजकीय सुरुवात झालेली आहे, आपल्या सर्वांना ठाऊक आहे. माळजवळ ही माझी ग्रामपंचायत गेली 20 वर्षापासून माझ्या ताब्यात आहे. सरपंचाला येणाऱ्या अडीअडचणी, सरपंचावर होणारा अन्याय या सर्व बाबीचा विचार करून मी या संघटनेची स्थापना केलेली आहे. पण 23 जानेवारी ही तारीख ही प्रेसची मुद्दा मी ठेवली की माझी राजकीय सुरुवात हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने झालेली आहे. कुंडलिक खांडे ही ओळख जिल्हाभर महाराष्ट्रभर ही शिवसेनेमुळे मला मिळालेली आहे आणि ते औचित्य साधून मी आज या संघटनेची आपल्या मीडियाच्या माध्यमातून, प्रेस मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, यांच्या माध्यमातून बीड जिल्हाभर असेल, महाराष्ट्र असेल, सर्व आपला मराठवाडा असेल, आपल्या माध्यमातून ही प्रत्येक सरपंचापर्यंत माहिती गेली पाहिजे. संघटनेचे विचार आपल्या माध्यमातून पुढील दिशा आमची काय असेल ही गेली आपल्या माध्यमातून समाजापर्यंत आणि सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. आपण बघताय सरपंच ज्यावेळेस निवडणुकीमध्ये निवडून येतो गावामध्ये, आता तर आपण बघितलं असेल सर्व जनतेमधून सरपंचाची निवड आहे आणि अशा पद्धतीमध्ये सरपंचाला पंचायत समिती स्तरावर असतील, जिल्हा परिषद स्तरावर असतील, अनेक अडीअडचणी येतात. काही नवीन सरपंच असतात आणि त्यांना कोणाकडे जावं, काय करावं ऐन वेळेला हे सुचत नसल्यामुळं आणि गेली 20 वर्ष मला या ग्रामपंचायतच्या माध्यमातून असलेला सरपंचाचा अनुभव हा लोकांच्या कामी आला पाहिजे. याचा फायदा, या संघटनेचा फायदा आमच्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, आमचे नेते एकनाथरावजी शिंदे साहेब यांना देखील झाला पाहिजे. आणि परत महाराष्ट्रामध्ये 2024ला ते मुख्यमंत्री होण्यासाठी आम्ही या संघटनेचं सर्व ताकदीनिशी जाळं मराठवाडा असेल, महाराष्ट्र असेल, बीड जिल्हा असेल, या संघटनेच्या माध्यमातून काम करून मी ही संघटना अतिशय सरपंचाला न्याय देण्याचं काम आज 23 जानेवारी 2024 रोजी याचं मी आजपासून या संघटनेचं काम सुरू करतोय. बीडमध्ये आज जिल्हा प्रमुख मी नेमत आहे आणि लवकरच 11 तालुक्यात 11 तालुका प्रमुख सरपंच संघटनेचे मी या संघटनेच्या माध्यमातून नेमून प्रत्येक सरपंचाला न्याय देण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून मी करणार आहे. यासाठी आज मी सर्व आपल्या पत्रकार बांधवांना या ठिकाणी एक छोट्या माध्यमातून प्रेस घेऊन मी आज संघटनेचं आपल्यासमोर महाराष्ट्रातल्या सर्व सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायतीचे सदस्य यांच्यासमोर आमच्या या संघटनेचं असं नाव आहे, सरपंच उपसरपंच संघटना महाराष्ट्र राज्य. अशा या पद्धतीनं आम्ही सर्व एक चांगल्या पद्धतीचं काम या माध्यमातून आम्ही करणार आहोत. आपण बघत आहात, गेली मी 2001 पासून शिवसेनेमध्ये सक्रिय शिवसैनिक म्हणून काम केलं. शिवसेनेचा उपतालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख, म्हणजे सरपंचापासून सुरुवातीला तर सरपंच म्हणजे माझी राजकीय सुरुवात ही सरपंच पदापासून झाली आणि जिल्हा प्रमुख म्हणजे सरपंच, उपतालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख आणि जिल्हा प्रमुख. गेले 2001 पासून मी सक्रिय आहे. 2024 गेली 23 वर्ष झालं हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानं आम्ही काम करत आहोत. सध्या माझी मिसेस पंचायत समिती सदस्य आहे. आता कार्यकाळ संपलाय, निवडणुका नाही झाल्या, परंतु मागच्या रनिंग टर्ममध्ये पंचायत समिती सदस्य देखील आहे. त्यामुळं ग्रामपंचायतचा, पंचायत समितीचा कारभार, ग्रामपंचायतचा कारभार याचा अनुभव आपल्या जिल्ह्याला सगळ्यांना माहीत आहे की एक चांगल्या पद्धतीची ही संघटना आम्हाला चालवता येईल आणि अशा पद्धतीचा आम्ही निर्णय आज घेतलेला आहे. आज बीड जिल्ह्यामध्ये काम करत असताना जिल्हा प्रमुख म्हणून एक अतिशय आपल्याला माहीत आहे की आजपर्यंत बीडमध्ये बीड मतदारसंघ हा पहिल्यापासून शिवसेनेकडे राहिलेला आहे. 6 मतदारसंघापैकी 5 मतदारसंघ हे भारतीय जनता पार्टीकडे असायचे आणि बीड मतदारसंघ हा शिवसेनेकडे असायचा. मी मागच्या 2019लाच विधानसभा लढवायची माझं ठरलं होतं, फायनल झालं होतं. त्यावेळेस शिवसेनेचे नेते म्हणून चंद्रकांत खैरे इथं कारभार बघायचे, संपर्क म्हणून आनंद जाधव साहेब होते, ते सध्या आमच्याकडं हे आहे नेते, उपनेते म्हणून सध्या आहेत. आणि माझी जवळपास त्याही वेळेस 2019ला विधानसभेची उमेदवारी 1 वर्ष 6 महिने मला अगोदर सांगितलं होतं तुम्ही काम करा, परंतु अचानक त्यावेळेस मी जिल्हा प्रमुख असताना जयदत्त क्षीरसागर यांचा प्रवेश झाला आणि माझी उमेदवारी काटून त्यांना उमेदवारी 2019ची गेली. परंतु आम्ही त्याही वेळेस प्रामाणिक शिवसेनेचं काम केलं, परंतु 1500 मतांनी शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव झाला. पण उद्याची येणारी 2024ची निवडणूक 376 बूथ आहेत. हे माझे 376 बूथला 376 आमचे बूथ प्रमुख माझ्याकडे तयार, मी तुम्हाला लिस्ट पाठवतो. आणि प्रत्येक बूथवर माझे 10-10 शिवदूत म्हणून या मतदारसंघात माझे तयार आहेत. त्यामुळे माझी विधानसभेची निवडणूक पक्ष म्हणून बीड मतदारसंघात पूर्ण तयारी झालेली आहे. त्यामुळे 2024ची निवडणुकीची मागणी मी आमचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्याकडे जरूर करणार आहे आणि मी ती निवडणूक ताकदीनिशी लढणार आहे. मला विश्वास आहे, माझं काम बघून शिंदे साहेब मला उमेदवारी देतील आणि त्यामुळं उद्याची 2024ची निवडणूक मी सर्व ताकदीने लढणार आहे आणि सरपंच संघटनेच्या माध्यमातून जिल्हाभर मी सगळे दौरे करणार. जिल्ह्यात एक चांगल्या पद्धतीचं सरपंचाला न्याय देण्याचं काम करून आणि बीड जिल्ह्यात नसून मराठवाडा, महाराष्ट्र पूर्ण, पण सुरुवात ही बीड जिल्ह्यातून करणार, नंतर मराठवाडा आणि मराठवाडा झाल्यानंतर सर्व महाराष्ट्रात या संघटनेचं काम आम्ही एक चांगल्या पद्धतीचं करणार आहोत. यासाठी मी आपल्या सर्व पत्रकार बांधवांना बोलून प्रेसच्या माध्यमातून एक महाराष्ट्राला आवाहन करतोय आणि सर्व मी पत्रकार बांधवाचे मनापासून आभार व्यक्त करतो. आपण निमंत्रण दिल्यावर सर्वजण उपस्थित राहिला, त्यामुळं मी खांडे परिवाराच्या वतीनं, बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीनं व सरपंच.